नमस्कार. शीर्षक वाचून जरासं आश्चर्यात पडले असाल. शीर्षक आहे फक्त भाऊच आणि मोदींच्या पुस्तकाविषयी. मी बोलणार आहे भाऊंच्या पुस्तकाविषयी जे मोदींच्या बाबत लिहिल्या गेलेलं आहे आणि त्या पुस्तकाचं नाव आहे फक्त मोदीच. हा व्हिडिओ आज करण्याचं कारण काय ते तुम्हाला मी सांगतो. मुळात भाऊंच्या यूट्यूब चॅनलला 4 वर्ष पूर्ण झालीत आणि ते ज्या वेगाने एका विचारधारेला पुढे घेऊन जात आहे, भाऊंच्या विचारधारेमुळं, भाऊंच्या पावलामुळं एक गोतावळा निर्माण झालाय आणि हा गोतावळा अक्षरशः संपूर्ण भारतभर व्यापलेला आहे. आता भारतभर व्यापलाय. दिल्ली, नोएडा, राजस्थान, जयपूर डायलॉग असेल, राजस्थान असेल, नोएडातले अंजू पंकज, दिल्लीतले ओंकार चौधरी किंवा बिहारमधली काही असतील, त्रिपाठी असतील, महाराष्ट्रात तर आमच्यासारख्यांचा संख्या प्रचंड वाढलेली आहे. असा एक परिवार ज्या भाऊंच्यामुळे निर्माण झालाय, त्या भाऊंनी राष्ट्रीय विचारसरणीच्या सगळ्याच माजी पत्रकारांना स्वतःच्या अभिव्यक्तीचं एक साधन निर्माण करून दिलं. त्याला आज 4 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि लक्षावधी लोकांचा कोट्यावधी व्ह्यूजनी ही माणसं चिंब होऊन गेलेली आहेत. खरं तर भाऊंचं वय वाढलंय असं आपण म्हणतो, मी भाऊंचा अनुभव वाढलाय असं म्हणतो. मी नुसतं वय वाढलेलं नाही, अनुभव वाढलाय. आणि या भाऊंच्या नजरेत जे येतं त्याचं जे पृथक्करण केलं जातं, त्या पृथक्करणातून किंवा मंथनातून, पृथक्करणापेक्षाही मंथनातून, पृथक्करण हे विश्लेषक करत असतात, ते जे मंथन होतं आणि त्या मंथनातून जे नवनीत मिळतं ना, ते नवनीत नित्य नूतन असतं आणि ते खरं होणारं असतं. त्याचा अंदाज जेव्हा भाऊ घेतात, बऱ्याच वेळेला आम्ही उगाचच हे होईल ते होईल म्हणतो आणि ते खरं होतं म्हणून लोकांना वाटतं की हे परफेक्ट आहे, असं नाही. आपल्या सतत सतत सततच्या निरीक्षणातून एखादी गोष्ट आपल्याला काय घडणार आहे याच्या पुसटशी कल्पना देऊन जाते आणि तेच मांडणं ते सत्य होऊन जातं. भाऊंच्या विषयात तर दशकानुदशकांच्या पासून हे होत आलेलं आहे. भाऊंच्या विषयात 3 पुस्तकं आतापर्यंत आली आहेत. म्हणजे एक आलाय 3, म्हणजे 24 पासून आतापर्यंत, 14 पासून 24 पर्यंत 3 पुस्तकं आलीत आणि ती मोदींच्या विषयावरती आलेली आहेत. म्हणजे मोदींचा विजय कसा होईल, फक्त मोदीच, 14ला 19ला आलेलं आणि आता आलेलं फक्त मोदीच. या पुस्तकाचं मुखपृष्ठ तुम्हाला मी दाखवतोय. या मुखपृष्ठावर 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर लिहून दिलंय काय होईल ते.
सगळ्यांना प्रश्न असा पडतो की 350 प्लस असा अंदाज भाऊ देतात कसे? मुळात मला पहिल्यांदा हे सांगायचं आहे की हे पुस्तक आकड्यांचं नाही, अजिबात आकड्यांचं नाही आहे. म्हणजे आकडे इतकी येतील आणि हा विजयी होईल आणि तो विजयी होईल, हा निवडणूक पूर्व अंदाज वगैरे असलं काही नाही आहे. ही आकडे येतात कशी आणि हा आकडा गाठण्यासाठी लोक काय काय करतात ते सांगणारं हे पुस्तक आहे. म्हणजे मुळात भाऊंनी मोदींचा विजय होणार असं म्हटलं की भाऊंच्या वरती भाजप भक्त, नमो भक्त, मोदी भक्त असल्याचा शिक्का मारला जातो. आमच्यावरही तेच होतं. हे नमो भक्त मोदी भक्त असणं नाही आहे. कोणत्या मुद्द्यांचा वापर केल्यावर, कोणत्या विषयांना पुढे नेल्यावर ते यश मिळणार आहे किंवा आतापर्यंत कोणते मुद्दे पुढे आणले गेले आहेत याचा विचार झाला पाहिजे. तुम्हाला आठवत असेल, भाऊंनी एक गोष्ट सांगितली होती की पुढचा भारताचा पंतप्रधान हा दक्षिणेतला असू शकतो. मी तेच म्हणालो होतो की दक्षिणेतून पुढचा पंतप्रधान येऊ शकतो. जेव्हा मोदींचे विरोधक भाजप हा दक्षिणेतला पक्ष नाही अशी ओरड करत बसला होता, तेव्हा मोदी आणि मोदींचे कार्यकर्ते दक्षिणेमध्ये आपल्या पक्षाचे हातपाय पसरवण्यात मग्न होते. म्हणून मोदींच्या दौऱ्यात दक्षिण भारतात जो काही प्रतिसाद मिळालाय तो तिथल्याही पक्षांचे डोळे उघडणार आहे. लक्षात घ्या, या वेळेला भारतीय जनता पक्ष तामिळनाडूमध्ये लक्षणीय यश मिळवेल, आंध्र प्रदेशामध्ये लक्षणीय यश मिळवेल. कर्नाटकात असंच झालं होतं, शक्य नाही, शक्य नाही, शक्य नाही असं म्हणत होते आणि आम्ही त्यावेळेला भाजपचा दक्षिण दिग्विजयाचा मार्ग मोकळा झाला असं म्हणत होतो. म्हणजे ज्या ठिकाणी कामात होतो त्यावेळेला सत्ताधारी पक्ष बनला कर्नाटकातला. तेलंगणामध्ये भाजपची ताकद नाही म्हणत होतो, तिथे काही आमदार निवडून आले, खासदार निवडून आले. आताही तेच होणार आहे. आता तामिळनाडू आणि केरळ ही राज्य भाजपला असं यश देणारे असतील की त्या यशाकडे बघताच डोळे तोंड सगळं विस्फारून जाणार आहे. कारण ज्या पद्धतीनं काम चालतं ते समजून घेण्याची प्रवृत्तीच नाहीये, तयारीच नाहीये, ऐकायचंच नाहीये. आणि ज्यांना हे कळत नाही ना त्यांनी भाऊंचं फक्त मोदीच हे पुस्तक नक्की वाचावं. अनेकांचे मला मेसेज होते, हे पुस्तक कसं मिळवावं, काय करावं, कशा स्वरूपात जावं, हा प्रश्न अनेकांना पडलेला होता. मी तेही सांगतोय की पुस्तक मिळवायचंय कसं, कसं मिळणार आहे, कुणाकडे फोन केल्यावर मिळेल, तुम्हाला घरपोच कसं मिळेल, ही सगळी माहिती मी सांगणार आहे. म्हणजे तुम्हाला ते अधिक सोपं व्हावं यासाठी, पण त्या पुस्तकाच्या विषयीची माहिती सांगणं आवश्यक आहे. हा निवडणूक पूर्व अंदाज नाही आहे.
किंवा हे त्याला काय म्हणतात, सर्वे नाही आहे. हा अनेक वर्षाच्या अभ्यासाच्या मंथनातून निघालेलं नवनीत आहे, हे आपण लक्षात घ्यायला हवं. आणि हे नवनीत मिळवाय, पुस्तकात काय लिहिलंय हे मी सांगितलं, पुस्तक लोक घेतील कशाला, त्यामुळे पुस्तकात काय लिहिलंय हे सांगणार नाही. पुस्तक आहे माझ्याकडे, मिळालंय, घेतलंय आणि ते वाचतोय पण. पण या पुस्तकाला वाचून आपल्याला साधारणतः राजकारणाचा पुढचा अंदाज येऊ शकतो असं हे पुस्तक आहे. आजकाल पुस्तक वाचण्याचं प्रमाण कमी झालंय, पण भाऊंची पुस्तकं चांगली खपतात. आता कुठे मिळतंय ते नक्की बघा. चला नंबर लिहून घ्या. हे पुस्तक 8600, पुन्हा सांगतो, 8600166297. नंबर पुन्हा सांगतोय, 8600166297. इंग्रजीतही सांगतो, 8600166297. दुसरा अजून एक नंबर आहे 7021913645. पुन्हा इंग्रजीत सांगतोय, 7021913645. श्री दिलीप महाजन यांच्याकडं, यांचे मोरिया प्रकाशननं हे पुस्तक प्रकाशित केलंय, Mumbai मध्ये असतात ते. या नंबरवर तुम्ही फोन केला तर 200 रुपये हे पुस्तकाचं मूल्य आहे. ते मूल्य कसं द्यायचं ते देखील तुम्हाला महाजन सांगतील आणि हे पुस्तक आपण मागवून घेऊ शकता. मोरिया प्रकाशनचं फक्त मोदीच हे भाऊ तोरसेकर लिखित पुस्तक आपल्यासाठी उपलब्ध आहे आणि हे पुस्तक आपण नक्की विकत घ्यावं, नक्की वाचावं, मग मोदी का विजयी होतील याचा साधारणतः अंदाज आपल्याला येऊन जातो. हे प्रचारकी पुस्तक नाही, हा सर्वे नाही, हा अंदाज नाही किंवा एक्झिट पोल, एक्झॅक्ट पोल असलं काहीही नाही, हे लक्षात घ्या. या पुस्तकाचं मुखपृष्ठच सगळं काही सांगून जातं. 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर लिहून दिलेला विषय आहे, त्यामुळे त्या मुखपृष्ठाचा अंदाज तुम्हाला येऊन जाईल. त्यामुळे हे पुस्तक या नंबरवर फोन करून आपण मागवू शकता. आणि पुन्हा एकदा या पुस्तकाच्या निमित्ताने भाऊंना शुभेच्छा आणि त्यासोबतच या त्यांच्या 4 वर्षाच्या शुभेच्छा. लवकरच भाऊंचे सबस्क्रायबर 10 लाखापर्यंत पोहोचावेत या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.